नमस्कार मित्रांनो, आज बघा छान मटण आणलेलं आहे. लेकीच्या आवडी म्हणजे फरमाईशनुसार आणलेलं आहे. नळी आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर चॉप्स आहेत. म्हणजे आपल्या आवडीनुसार आपल्याला मटण घ्यायचं आहे. मटण ज्या पद्धतीने सोप्या पद्धतीने बनवते तर त्याच्यामध्ये आहे ना पीस जास्त आपल्याला लहान किंवा मोठे ठेवायचे नाहीत. बघा पीसा पीस कशी व्यवस्थित ठेवलेली आहेत. तर आता हे मटण आहे ना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पूर्ण पाणी नितळवून घेतलेलं आहे. नेहमी सगळे म्हणतात की झटपट होणारं मटण, पण मटण कधी झटपट बनत नसतं. काही वेळेला मटण जून असतं, काही वेळेला कोवळं असतं, त्याच्यामुळं झटपट होणारं नाही, पण अगदी सोप्या पद्धतीने हे मी मटण बनवतीये. तर त्याच्यासाठी आहे ना त्याच्यासाठी साहित्य बघा मी घेतलंय, लसूण घेतली आहे, अद्रक घेतले. इकडे ना कलरसाठी मी आपल्या बेडगी मिरच्या आहेत ना त्या भिजून घेतल्या होत्या, पाणी काढून टाकले. आणि इकडे घेतले कोथिंबीर आणि मिरची. कोथिंबीर बघा मी दांड्यांसकट घेतलेली आहे. आता फक्त म्हणाल ना तर मी मिरच्या मिक्सरला बारीक बारीक करून घेणार आहे आणि बाकी सगळं आहे ना मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. काय असतं ना, आपण जेव्हा खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावरती जे बनवतो ना त्याला चव अप्रतिम असते. आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या मटणाला किंवा आपल्या पदार्थाला चव खूप अप्रतिम यावी. प्रत्येकाला जमतं असं नाही पाट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये. तर तुम्ही ही पेस्ट आहे ना मिक्सरमध्ये बारीक केली तरी हरकत नाही, पण मी आहे ना खलबत्त्यामध्ये टेचून घेणार आहे. तर बघा ह्या मिरच्या ज्या आहेत ना त्या मी फक्त मिक्सरमध्ये बारीक करून घेते. जाडी भरडी मी मिरच्यांची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता जे बाकीचं साहित्य आहे ना ते टेचून घेते. बघा मी कोथिंबीरच्या सुद्धा ना दांड्या घेतल्यात. ज्या कोवळ्या दांड्या असतात ना त्या कोथिंबीरच्या आपण टाकून घेतल्या ना की काय असतं त्याचा ना एक स्वाद वेगळा असतो. तुम्ही तुमच्या घरी ना नक्की वापरून बघा. बघा जे अद्रक लसूण कोथिंबीर मिरची घेतली आहे ते आपल्याला जसं जाडसर पाहिजे ना तसं छान टेचून झालेलं आहे माझं. आता जे मी मटण घेतलंय ना त्या मटणाला अगोदर हळद टाकून घेते. मग आपण अद्रक लसूण कोथिंबीर मिरची जे टेचून घेतलंय ना ते आता ह्या मटणाला मी लावणार आहे. त्याच्यानंतर आहे ना लाल मिरच्यांची जी मी पेस्ट तयार करून घेतली आहे ना ती आपल्याला पाहिजे तितकीच घ्याय घ्यायची आहे याच्यामध्ये. आणि आता हे छान असं आपल्याला या मटणाला लावून घ्यायचंय.
बघ आता आपलं हे छान मटणाला असं लावून झालेलं आहे. तुम्ही तुम्ही पाहिजे ना तर आत्ता ह्या वेळेला मीठ सुद्धा टाकू शकताय. बघ आता आपल्याला हे ना अर्धा ते पाऊण तास बाजूला करून ठेवायचंय, म्हणजे मॅरिनेट करायला ठेव ठेवायचंय. आणि मॅरिनेट केल्यामुळं काय होतं, चवसुद्धा खूप वाढते. तर बघा आता हे आपलं मटण छान असं लावून झालेलं आहे, बाजूला करून ठेवते. एक बघा मटण आहे ना मी फार कमी साहित्यात बनवते, त्याच्यासाठी मी फोडणीसाठी लसूण घेतली आहे, इकडे मीठ घेतलंय, घरगुती मसाला घेतलाय, इकडे थोडेसे खडे मसाले घेतलेत. बघा तेजपत्ता थोडा घेतलाय, त्याच्यानंतर दोन लवंगा घेतल्यात, दोन काळी मिरी घेतली आहे, त्याच्यानंतर बघा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि मसाला वेलची घेतली. आणि ही मसाला वेलची आहे ना मी फोडून घेतलेली आहे. त्याचबरोबर इकडे मी दोन कांदे वापरणार आहे आणि दोन टॅमॅटोचा वापर करणार आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर बघा दांड्यांसकट घेते. बघा आपला कांदा छान बारीक कापून झालेला आहे. बघा टॅमॅटो आहे ना मी आज बारीक करून घेत नाहीये, किसनी घेतली आहे छोटी, म्हणजे आपल्याकडे जी चीजची किसनी असते किंवा आपल्याकडे मोठी किसनी असते त्याने सुद्धा तुम्ही किसू शक शकताय. तर मी हा टॅमॅटो आहे ना किसून घेणार आहे. किसून घेतल्यानंतर तो एकदम बारीक होतो, आपल्याला मिक्सरचाही वापर कर करायची गरज नाहीये. तर बघा छान असं किसून घेते. टॅमॅटो सुद्धा आहे ना मी लाल घेतलेला आहे. बघा टॅमॅटोची साल आहे ना छान अशी बाजूला निघालेली आहे. कांदा बघा मी बारीक एकदम कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडे टॅमॅटो मी किसून घेतलाय आज. त्याच्यानंतर म्हणाल ना हे बघा टॅमॅटोच्या साली बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. इकडे कोथिंबीर सुद्धा भरपूर अशी कापून घेतलेली आहे. बघा मी आज आहे ना कढईमध्ये बनवते, नॉनस्टिकमध्ये. तुम्ही ही recipe आहे ना कुकरमध्ये सुद्धा बनवू शकताय. बऱ्यापैकी तेल टाकले, तेल आपल्याला छान असं तापून द्यायचे. तेल बघा आपलं तापलेलं आहे. जे खडे मसाले घेतलेत ना ते टाकते अगोदर. जो कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकते. आपल्याला कांदा आहे ना छान असा सोनेरी होईपर्यंत परतत राहायचंय. काय ना आपण कुठले मसाले वापरत नाही आहोत, म्हणजे कुठलाही वाटण टाकत नाही टाकणार नाही आहोत, त्याच्यामुळं कांदा आपला छान असा लालसर झाला पाहिजे, इतका आपल्याला तो खमंग परतवून घ्यायचा आहे. बघा साधारण लालसर कांदा झालेला आहे ना, तर मी लसूण टेचून घेतली होती. मी म्हटलं होतं फोडणीला लसूण टाकणार आहे, तर ती लसूण टेचून घेतली आहे, ती आता कांद्याबरोबर फ्राय करते, म्हणजे तीही छान लालसर होईल. मग आपल्याला कांदा लालसर करायचा आहे पण करपून द्यायचा नाहीये, त्याच्यामुळे तो आपल्याला सतत असा हलवत राहायचा आहे. आणि ही recipe आहे ना, तुम्हाला जर कुकरमध्ये करायची असेल तर तुम्ही कुकरमध्ये करू शकता, पण कसं होतं कुकरमध्ये काही लोकांना कुकरमध्ये आवडतं, काहींना आवडत नाही. तर ज्यावेळेस आपण अशी बनवतो ना त्यावेळेस तिची चव खूप छान लागते, म्हणून मी कुकरमध्ये न बनवता कढईमध्ये बनवतीये. थोडीशी बघा अगोदर कोथिंबीर टाकतीये, कारण आता आहे ना खमंग सुगंध सुटत चाललेला आहे, म्हणजे आपला कांदा आणि लसूण छान परतत आलेली आहे. आता जो घरगुती मसाला घेतलाय, मटण हे तिखट असावं म्हणजे ते खाण्यासाठी सुद्धा छान लागतं, तर घरगुती मसाला टाकतीये. आणि आपला मसाला जळू नये तर ही जी टॅमॅटोची मी किसून घेतलेले आहे ते टॅमॅटो टाकते. आणि टॅमॅटो टाकलंय तर लगेचच मीठ टाकते बघा. मग आपल्याला कांदा, टॅमॅटो आणि जे मसाले टाकले घरगुती मसाला, ते सगळं असं छान मिळून आलेलं आहे. आता एक दोन मिनटं आहे ना गॅस मंद करून ठेवून द्यायचे हे मटण. बघा अर्धा ते पाऊण तास ठेवलं होतं मी मॅरिनेट करायला, ते किती छान असं मॅरिनेट झालेलं आहे. हे मी फ्रीजमध्ये ठेवलं नव्हतं, बाहेरच ठेवलं होतं. त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट टाकलेली नाहीये, कारण ही मटणामध्ये टाकली म्हणून फक्त ह्याच्यात लसूण टाकली आहे. गॅस फुल ठेवलेला आहे बघा. आणि आता हे जे मटण मी मॅरिनेट केलेलं आहे हे मटण टाकते याच्यामध्ये.
मग आता आपलं हे मटण छान टाकून झालेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचंय. परत थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला ते परतवून घ्यायचंय. जितकं आपण मटण परतवू ना तितकं त्याची चव अप्रतिम येते. बघा मटणाला कसं छान असं पाणी सुटत चाललेलं आहे आणि मी हे सुकं मटण बनवतीये. मग आता आपल्याला काय करायचंय, मीडियम टू हाय फ्लेमच्या ह्याच्यामध्ये आहे ना हे मटण ठेवायचं. ह्याच्यात परत थोडीशी कोथिंबीर टाकून आहे ना वरती झाकण लावून पाणी ठेवते. ह्या पाण्याचाच वापर आपल्याला नंतर करायचंय. बघा मी पाणी टाकून ठेवलंय आणि आता गॅसची फ्लेम आहे ना ती हाय आणि मीडियमच्या मध्ये मध्ये ठेवते, म्हणजे आपलं मटणही करपणार नाही. जेव्हा आपण मटण वगैरे काय असं वाफेवर बनवत असतो ना तेव्हा आपले भांडी आहेत ना ती जाड बुडाची असावी लागतात, म्हणजे ते मटण खाली लागत नाही. बघा आता हे दहा मिनिटं ठेवून देते. दहा मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघायचंय. सारखं सारखं झाकण उघडून बघितलं ना की ते मटण शिजतही नाही. आणि आपण हे मटण कुकरमध्ये बनवत नाही आहोत, कढईमध्ये बनवतोय, म्हणून आपण ते सतत खोलायचं नाहीये. बघा मी दहा मिनिटं मटण ठेवलं होतं आणि वरती पाणी ठेवलंय. आता हे पाणी आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचंय, पण सुकं मटण करतेय त्याच्यामुळं कमी पाणी वापरणार आहे. आणि आपलं बघा मटण मी अजिबात खोललं नव्हतं, मटणाला सुद्धा किती छान पाणी सुटलेलं आहे आणि सुगंध सुद्धा म्हणाल ना एक नंबर येतोय. काय असतं ना, मी टोमॅटो किसून टाकलाय आणि त्याच्यामुळे त्याची लज्जत आहे ना फार छान आहे, म्हणजे खाताना छान वाटणार आहे. आपला मसाला सुद्धा बघा आणि पाणी किती छान सुटलेलं आहे. पण हे मटण आहे ना शिजलेलं नाहीये आपलं, त्याच्यामुळं. आणि काही असतं ना, आपण एक चूक करतो, ज्यावेळेस आपण मटण किंवा कोणताही पदार्थ बनवत असतो ना तर त्या पदार्थामध्ये आपण थंड पाणी टाकतो. तर थंड पाणी न टाकता आपण जर गरम पाण्याचा वापर केला ना तर त्या पदार्थाला शिजण्यासाठी तर मदत होते, पण चव सुद्धा बदलत नाही. तर बघा हे थोडंसं पाणी टाकते मी.
आणि आता हे मटण मी छान शिजवून घेणार आहे. पाण्या टाक पाणी टाकल्यामुळं काय होणार आहे, खाली करपणारही नाही आणि छान ते वाफेवर शिजलं जाईल. मी पाणी टाकल्यानंतर आहे ना वरती पाणी ठेवून ह्याला छान शिजवून देणार आहे. बघा वाफेवर मी ठेवून दिलेलं आहे, छान पाणी टाकलंय आणि आता हे मस्त शिजून देणार आहे. बघा जे मटण ठेवलं होतं ना आपण, त्याला आता अर्धा तास जास्त झालेला आहे आणि मी हे वाफेवर शिजवतीये. तर हे पाणी सुद्धा बघा कमी झालेलं आहे आता. इकडे बघा मी लस सॉरी कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, जे कोवळा भाग आहे ना, आता ह्या थोड्याशा जर आपल्याला कापायच्या असतील तर कापायच्या, नाहीतर मी ह्या अशाच टाकणार आहे. बघा झाकण खोलून आपलं मटण बघूया अगोदर. बघा ह्या कोथिंबीरच्या काड्या टाकते आता मी आणि आपलं मटण शिजलंय की नाही ते आपल्याला चेक करायचंय. तर बघूया आपलं मटण शिजलंय का. अजून आपलं थोडंसं मटण शिजलं पाहिजे. हे बघा त्याच्यामुळे अजून दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे मटण परत वाफेवर ठेवून द्यायचे. तर बघा परत आहे ना मी हे असं छान वाफेवरच ठेवून देते. याच्यामध्ये आता एक्स्ट्रा आपण पाणी टाकलेलं नाही आहे किंवा काहीच नाही, जे आपण वाफेवरच बनवलेलं आहे त्याच्यातून हे पाणी तयार झालं आहे. जे सुरुवातीला पाणी टाकलं होतं त्याच्यावरच हे छान असं मटण शिजलेलं आहे. बघा ह्याची ग्रेव्हीसुद्धा किती छान आहे. म्हणजे हे आपल्याला भातावर सुद्धा खाता येतं आणि पोळीबरोबर सुद्धा. परत आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकून झाकण लावून ठेवून देते. बघा जे मटण मी ठेवलं होतं ना, सॉरी पाणी जे वरती ठेवलं होतं ना मटणाच्या, ते पाणी असं पूर्ण आटलेलं आहे. बघा अगदी थोडंसं पाणी राहिलेलं आहे. तर आता झाकण काढून आपलं मटण बघूया. बघा मटणाचा रंग बघा, म्हणजे कलर बघा किती जबरदस्त आलेला आहे. आता आहे ना आपण बघा हे मटण अगदी छान झालेलं आहे, म्हणजे पाणी जास्त नाही किंवा तुम्हाला जर अजून सुकं पाहिजे असेल ना तर ते तुम्ही गॅस फुल करून सुकवू शकता. तर आता बघा आपलं मटण शिजलंय की नाही ते आधी आपण चेक करूया. बघा आपलं मटण अगदी छान शिजलेलं आहे. मग आपली ग्रेव्ही सुद्धा किती छान तयार झाली आहे. मित्रांनो ही recipe तुम्हाला कशी वाटली? कोणतंही वाटण नाही, घाटण नाही, बघा गॅस बंद करते आणि झाकण लावून आहे ना एक दोन मिनटं फक्त ठेवून देते. आज आहे मी कोथिंबीरचा थोडासा जास्त वापर केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेते. बघा मी पाच मिनटं ठेवलं होतं, झाकण काढून बघूया. मित्रांनो बघा आपलं मटण छान तयार झालेलं आहे. मित्रांनो कुठलंही वाटण घाटण न करता अगदी सोप्या पद्धतीने पण वाफेवरती बनवलेलं हे चटपटीत आणि झणझणीत मटण ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. मटणसुद्धा बघा आपलं किती छान शिजलं गेलेलं आहे. कुकरमध्ये न बनवता कढईमध्ये बनवलेलं आहे, पण एकदम मस्त शिजलं गेलेलं आहे.